ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणी श्री रामाच्या जयघोषात भव्य शोभायात्रा, स्वागतासाठी संपूर्ण शहर सजलं. निपाणी येथील सकल हिंदू समाज व श्रीराम सेना हिंदुस्थान निपाणीतर्फे अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त रविवारी सायंकाळी जय श्री रामाच्या जयघोषात श्रीरामनवमी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेच्या स्वागतासाठी संपूर्ण निपाणी शहर सजले होते.
श्रीराम मंदिरापासून मान्यवरांच्या हस्ते पूजन करून शोभायात्रेस सुरुवात झाली. मिरवणुकीत प्रभू रामचंद्र व हनुमंताची अठरा फूट उंचीची मूर्ती व छत्रपती शिवाजी महाराज भव्य दिव्य मूर्तीसह शोभायात्रेला हत्ती घोड्यांसह लाटीकाठी मर्दानी खेळ, सांस्कृतिक चंडी नृत्य, प्रभू रामचंद्रांची रामलीला, पारंपरिक नृत्य, वानर सेना, लक्ष्मण व सीता मातेचा सजीव देखावा, अयोध्येतील राम मंदिर, रायगड किल्ला, हत्ती घोडे, मर्दानी खेळ, गडसंवर्धन देखावा, पाणी टंचाई आणि उपाययोजना, स्त्री भ्रूण हत्या यासोबत अनेक सामाजिक संदेश देखावे होते. यामुळे अवघे शहर राममय झालं होतं. श्रीरामाच्या जयघोषाने अवघे शहर दुमदुमले होते. यावेळी आमदार शशिकला जोल्ले, खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी शोभायात्रेत सहभाग दर्शवून कलाकारांना प्रोत्साहन दिलं. तसेच युवकांसोबत भजनाचा आनंद लुटला. यावेळी श्रीराम सेना हिंदुस्थान चिकोडी जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश हत्ती, हालशुगर अध्यक्ष एम पी पाटील, पवन पाटील, संचालक जयवंत भाटले, राजू गुंदेशा, बंडा घोरपडे, माजी उपनगराध्यक्ष सुनील पाटील, प्रणव मानवी यांच्यासह श्रीरामसेनेचे कार्यकर्ते, समस्त हिंदू बांधवांसह कार्यकर्त्यांनी शोभायात्रेत सहभाग दर्शवला. श्रीरामनवमी शोभायात्रेसाठी संपूर्ण शहरातून वेगवेगळ्या रंगात रांगोळी घालून स्वागत करण्यात आलं होतं. भव्य भगव्या कमानी, डिजिटल फलक, भगवा पताका आणि भगव्या झेंड्यांसह भगवा पेहराव परिधान करून सहभागी झालेला युवा कार्यकर्ता शोभायात्रेची शोभा वाढवताना दिसत होता. जय श्रीराम, जय जय राम च्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. भगव्या साडी ड्रेसमधील महिलांची उपस्थिती शोभायात्रेत उत्साह निर्माण करणारी होती. राम मंदिरापासून सुरू झालेली ही शोभायात्रा विविध मार्गावरून नेण्यात आली. शोभायात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सीपीआय बी एस तळवार यांच्या नेतृत्वाखाली शहरात विविध ठिकाणी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.